पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं एक 2 वर्षापूर्वी एक स्वतःची अशी इमारत असावी म्हणून सर्वच मेंबर्सनी एक स्वप्न पाहिलं. त्यानंतर वर्षभरात त्याचं नियोजन झालं आणि गेल्या वर्षी आम्ही ज्या ठिकाणी उभे आहोत त्याच ठिकाणी पुरंदर तालुका पत्रकार संघाचं पत्रकार भवन उभं राहतं. आज जवळजवळ 1 कोटी रुपये खर्च आम्ही या ठिकाणी करून दुसऱ्या स्लॅबपर्यंत या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहे. या पत्रकार संघाबद्दल वारंवार आम्ही सांगितले की आम्ही नेमकं काय करणार आहोत, तरी पुन्हा एकदा की राज्यभरातलं सर्वात मोठं आणि सुसज्ज असं हे पत्रकार भवन या ठिकाणी उभं राहणार आहे. आणि ते पत्रकार भवन आम्ही गेल्या वर्षी ठरवल्याप्रमाणे पुढच्या 2 वर्षात पूर्ण झालेलं असेल. त्याच्यात नुकत्याच येत्या 21 तारखेला काही मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आम्ही पहिल्या स्लॅबचं पूजन करणार आहोत. माझी एक आम्हाला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदतीचा हात दिला, त्या सर्वांना माझी विनंती राहील की 21 तारखेला आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू, तुमच्याशी संपर्क साधू. पण तरी या ठिकाणी मी आव्हान असं करतो की त्या सर्वांनी या ठिकाणी येऊन उपस्थिती दाखवावी, आमच्याकडनं आमच्या पद्धतीचा छोटासा सन्मान स्वीकारावा, असं आव्हान मी या निमित्ताने या ठिकाणी सर्व सहकाऱ्यांना ज्यांनी मदत केली त्या सर्वांना करतो. 21 तारखेचा नेमका कार्यक्रमाचं नियोजन तुमच्यापर्यंत लवकरच आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
नियोजित पत्रकार संघाच्या इमारतीचं बांधकाम एक वर्षापासून आपण सुरू केलेलं आहे. साधारण 14,000 स्क्वेअर फुटाचं हे बांधकाम आहे. त्यामध्ये 3,500 स्क्वेअर फुटाचा स्लॅब भरण्याचं काम आता सुरू आहे. येथे 21 तारखेला या स्लॅबचं भूमिपूजन आपण करणार आहोत. तर जे जे पत्रकार संघासाठी ज्यांनी इमारतीसाठी सढळ हाताने मदत केली, देणग्या दिल्या, काही वस्तुरूपाने दिल्या, त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. 21 तारखेला या सर्वांनीच या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहू आणि जे जे देणगीदार आहेत किंवा ज्यांची देण्याची इच्छा आहे त्यांनी 21 तारखेच्या अगोदर आम्हाला सढळ हाताने मदत करावी. धन्यवाद.
नमस्कार, मी मंगेश विनायक गायकवाड, सहसचिव, पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघ. पत्रकार संघाचे गेल्या वर्षभरापासून जे आपण प्रत्येक वेळेला समाज माध्यमातून जी काम पाहतात त्या कामाचा एक उल्लेखनीय भाग म्हणजे आता या दुसऱ्या स्लॅबपर्यंत आपण पत्रकार संघाची ही भव्य दिव्य अशी इमारत आणून ठेवलेली आहे. या स्लॅबचं भूमिपूजन किंवा या स्लॅबची काय म्हणते अध्यक्ष, या स्लॅबचा शुभारंभ किंवा या स्लॅबचं पूजन येत्या 21 तारखेला या ठिकाणी होणार आहे. तरी मी सर्वच ज्या दात्यांनी आजपर्यंत देणगी दिली त्या दात्यांना या ठिकाणी आवाहन करतो की या 21 तारखेला आपण या ठिकाणी यावं व आपला यथोचित असा सन्मान या ठिकाणी स्वीकारावं. येणाऱ्या काळात दादांनी सांगितल्याप्रमाणे नक्कीच त्यांच्यापर्यंत हा संदेश पोहोचेल व 21 तारखेला आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी पत्रकार संघाचा सहसचिव या नात्याने आपणास विनंती करतो. धन्यवाद.